तर अचानकपणे आम्हाला रामलिंगला जायचा प्लॅन झाला आणि रपारप चारशेचं तेल टाकलं काढून. पट्टी काढायची होती पण पट्टी काय काढली नाही.
भावानं त्या शंभर रुपये होते, शंभर रुपयावर बावीस रुपये आलाय.
जशा तसं प्रत्येक वेळी टाकतोय तसं मला तेल टाकायला लावली.
हा, ही प्रथा ही चालत आल्या.
स्वप्नीलनं दोनशे टाकला, मी दोनशे टाकलो.
आमचे धडाडीचे कार्यकर्ते माननीय श्री सिद्धार्थ कांबळे यांनी आता आम्हाला रामलिंग वरती नेण्याचं योगदान यांनी आम्हाला दिलं आणि आमचं आनंद असला गगनात मावना की पुढं एक सिद्धू नावाचं पोरग त्यांच्याच साईडला बसले, कायम कडवा येते असते शंभर कडे, त्यातलं सांगते तीस आहेत माझ्याकडे, सत्तर तसंच ठेवते ती, काय त्यातलं पण तीच क- कचवचते आणि मग देते.
त्यामुळे
असं ते सिद्धार्थ यांचं हे कार्य आहे. अनेक यांचं
आनंद ह्यात वाटायला लागला की मी फुकट चाललोय फिरायला.
एवढ्याच माझे दोन शब्द बोलून मी माझे
आनंद मला ह्याचा वाटायला की मी फुकट मध्ये रामलिंगला फिरायला चाललोय.
हाय फॅमिली, याचा नादच करायचं नाही.
हे असं आम्ही इथं थांबलेला आहे.
तुम्ही कुठं आलाय सर?
तर आम्ही मस्तपैकी रामलिंग मध्ये आलोय फिरायला. या पोरांना घेऊन. ही पोरं
सर मला असं कळालं की हे पैसे ते सगळ्यांनी शंभर शंभर रुपये काढून इकडे आलाय तुम्ही.
प्रत्येकाला असं वळीनं कानपडा पाट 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 बसल.
सर तू दीक्षांत सर दीक्षा
उत्तर देतो.
बोलणार असला तर माईक जोडा.
दीक्षांत कांबळे यांनी पेट्रोल लागतं म्हणतात. दीक्षांत कांबळे कसा माहिती काय, आधी उठवायचं हवं ना, नंतर काय रे.
बरं राहू, चला चला एवढी लय आत. फुकटची गँग, फुकट नुसता फुकट फिराय येणारे गँग फुकट.
करायचं नाही. वाघ आहे तो वाघ, सिद्धू किंग मेकर, याचा नादच करायचं नाही.
बघा
हम्म. वाघ आहे सिद्धू आमचा वाघ, नादच करायचं नाही.
बागा टॉप, आमच्या कोणाचा नादच करायचा नाही.
पहिल्यापासून आम्ही कट्टच आहे, नादच करायचं नाही.
बागा टॉप
सिद्धू वाघा टॉप. मला बुलेट पण चालवाय आवडते आणि माझं नाव अर्चना आहे आणि आमची दहा एकर शेती आहे. मी एकटीच जाते ट्रॅक्टर घेऊन.
काय सांगायला, बागा टॉप, आमच्या आर्चीचा नादच करायचा नाही, एकच नंबर.
सांगा की ट्रॅक्टर, माझे ट्रॅक्टर. आज आम्ही सर्व मित्रमंडळी आज रामलिंग वरती ट्रॅकिंगला आलोय आणि या ठिकाणी आमचा सर्व खर्च हा आमचे
नाही, सारखं सारखं एकच सांगू नको, पैसे मी गोळा करणार आहे नंतर.
नाही नाही मोठे बंधुराव सिद्धार्थ कांबळे.
महाराष्ट्राच्या क्षेत्रातला बेताड बादशाह आणि गतीचं रन मशीन, तोटावर मिशी नव्हती तेव्हापासून हिंद केसरीचा मान पटकावलाय. वाईट काळात संयम आणि टप्प्यात आला की कार्यक्रम करणारा हा असा हा शॉन क्षेत्रातला बेताड बादशाह अशोक कदम त्याचं नाव आहे. वेगाचं रन मशीन आणि गतीचा बादशाह आहे बरं का, नाद करायचा नाही, एकच नंबर. मागच्या वेळी आम्हाला कुस्ती तुम्ही बघितला जाचीला, पण आता अशोक कदम आमच्यासाठी एक उकाणा आणल्या, त्यामुळे ते उकाणा जायला लागते.
आता उकाना ऐका फक्त सिद्धूसाठी.
हा बागा टॉप,
सोन्याची सायकल चांदीची सीट, सोन्याची सायकल चांदीची सीट, मी आणि आमचा Siddhu double seat double seat.
बागा टॉप, नादच करणार, एकच नंबर.
नादच करायचं नाही.
अशोक कदम सुट्टी नॉट. अनेक अनेक सर, अनेक प्लीज
सर आता तुम्ही माझ्यासाठी उखाणा घ्यायला पाहिजे.
सर, मला उकाना बिकाना काही जमत नाही सर, मी काय अँकरिंग करू
एक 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 उखाणा तुम्ही प्रेमासाठी घ्यायला हवं.
सर? सर नाही सर, मला जमतच नाही.
नाही घ्यायला हवं सिद्धू.
नाही सर, मला जमत नाही ते, मला येतच नाही सर.
सिद्धू ऐका
सर उकाना एक द्या सर.
बर, ऐका आता उखाणा दुसरा.
बागा टॉप,
केकाव केक डबल केक, केकाव केक डबल केक, सिद्धू माझ्यासाठी लाखात एक लाखात एक.
विषय संपलाच. भागात टॉप, एकच नंबर नियोजन झाले.
Top number.
Thank you sir, thank you sir.
Okay, I love you. ना चला टाळ्या.
चला
दादा, होय दादा, मला पण ह्या संग जरा खाली न्या की, मला एक फेरी द्या, मला एक फेरी. नाही नाही सिद्ध्या, मला एक फेरी द्या की दादा. होय दादा. दादा इथं मगाच्या ड्रोन फिरवाल्यात, गार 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 आवाज आलाय, काय कळना मला.
बसा बसा, फिरवून बसा त्यात.
दादा मला एक एक फेरी फिरवून आणणारा.
तीनशे रुपये भाडा.
तीनशे भाडा आहे. आई घातली. तीनशेत मला आठ तास राहावं लागते बाळ. किती? आठ तास फाउंड्रीत.
आठ तास आता नादच करायचं नाही.
हा तीनशे रुपये रेट आहे म्हणाला यो. मी म्हणलं मला आठ तास राबायला लागते.
ओ मी साली कॅमेरा.
बॉम्ब आहे. आई घातली, आई घातली बॉम्ब आहे. याचा एवढा काय खार खार आवाज येतो? हा हा.
जिद्द ना सोडली झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी, जडलो आणि जितलो मी
जिल्लो मी या मातीच्या हातोडी, दुश्मन मी आज मला रोखून सलाम करी.
विमान. आज मला इमान लँड भारताचं सगळ्यात मोठं लँड होणार इमान.
आम्ही आता हे सोडले, काय म्हणतात रे, सोडले.
जरा रंकाळा जरा बघून येऊ, रंकाळावर जरा बघून येते.
दादा मला काय वाटते या
आई.
एका जागी थांबा बघू, एका जागी थांबा.
आ देवा.
ती कुत्रे घ्या तू जा घरला.
माझी नक्की काय करायला मला या ड्रोन बघायचंच आहे. मला धोका द्यायला का माझ्या संग तिचं खरं प्रेम आहे मला बघायचंच आहे. दादा चला या ड्रोन आपण जाऊया.
झोपलाय पण.
हा
बघा टॉप बिशीन गेला बाई, कुठे गेलो बघा ते.
बागा टॉप टॉपचा इश्यू
हो आला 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 आलं. मला नक्की काय करायला?
चॅनल लावून आली.
सर या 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 सर या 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 इकडं.
हो हो त्या गरुडावर की गरुडावर, हो गरुडावर वर गरुड आहे बघा. हा वर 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 वर, हा वर आहे बघा. हा हा पुढे पुढे, हा पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. हा जरा इकडे, जरा इकडे, हा खाली खाली खाली, हा हा हा.
ए ए
डिंकी टिंकी डिंकी टिंकी डिंकी टिंकी.
आयुष्यात खूप मित्र बघितलं, पण ह्याच्यासारखा मित्र तुम्हाला अजून बघितलं नाही. कारण खुळे जे खुळे जरी असतात नाही, ती खुळी खुळी सुद्धा शाणे असतील, पण ही शान नाही. कधी ना कधी तुम्हाला काय तर नवीन प्रकार करत असणार, त्यामुळे नालायक लवड्याचा पोरगा आहे.
आपल्या आपल्या ग्रुपमध्ये असं एक पोरगा असते काय दलित, जाताना हाव लय दाखवते काय, चला माझ्याकडे पैसे आहेत काय ते, आणि निम्म्यात गेल्यावर काय म्हणते सांगा, तसं झालोय मी, तसं झालोय मी.
वडापाव माझ्याकडून. मिरची
सर गरम आणलाय
अनेक
सर, नंतर घेतो की लागलं घेणार की.
नंतर लागलं एक एक गरीबा.